हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. गुड मॉर्निंग गाईज, जय श्रीराम, शुभ सकाळ गाईज. टोपा ठेवली भाई. सकाळी उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता पण झाले, नाश्ता केलो झाले आणि आता थोडीशी कामं चालू आहेत, कारण की आज पुण्य ते आईची तुम्हाला माहित असेल. तर एक टोप ठेवलं इथं, दुसरं आता चालले प्रोसेस आणि का कार्यक्रम म्हणजे मांडव थोडं असतं. तर आता चाललं आतमध्ये थोडं काम आहे, बघू आजचा ब्लॉग कसा होतं. तर चला कामं करू गाईज. आता घरात आलो आणि थोडी पूजा वगैरे चालू आहे, म्हणजे झाली नाही. बघू शकतात काल मका म्हणजे फ्रेम कशी बनवली मस्त की फुलांची. आता कशा आहात?
मजेत.
काय बोलता आत्या? बरेच बरं आहात ना बापू? किती वाजता का पूजेला?
बापू बसते.
साईड साईड हा ब्लॉग ब्लॉग पडले या सगळे. अरे पप्पा कसे आहात?
एकदम व्यवस्थित कार्यक्रम चालू आहे आता.
प्रवास कसा आला?
प्रवास एकदम सुंदर झाला.
मजा आली का?
अं, जरा थोडीशी दगदग झाली, परंतु तेवढे लांब फिरताना दगदग करायची, जवळजवळ अडीच हजार किलोमीटर बोलल्यावर येऊन जाऊन जवळ साडेचार हजार किलोमीटर झाले. तब्येत थोडा वातावरण पाण्याची मुलं घसे बसलेत, बाकी दुसरा काय नाही.
वातावरण चेंज झालं. हा बाकी मजेत. आणि काय तिकडे गपचूप गपचूप पोल्या खातात आतमध्ये. गपचूप ना खायच्या माणसाने, गपचूप तू पण गपचूप खात ना, गपचूप खात
का नाही म्हणता तरी कोणी ती चाचा म्हणताय जाऊया क नुसतं चाचा म्हणतात, चा करायला नको टाई.
बघ ना. चा चाक चा नको बाबा. काय करत बाबा, काय करत?
प्रसाद बनवतो.
प्रसाद राव्याशी बोलवायला लागल त्याला, राव्याशी बोलवायला लागल प्रसादला.
प्रसाद. प्रसादला फोन केलेस का तुम्ही?
मम्मीने गेले. चाले चाले सगळे व्यवस्थित.
गोविंदाय नमो नमः. स्नानं समर्पयामि. स्मृती पुराणोक्त फल क्षेम स्थैर्य आरोग्य ऐश्वर्य सहकुटुंबन सपरी मातृपितृदेवता प्रेत श्राद्धम पूजनंच करिष्ये. पाणी सोडून द्यायचं. विष्णवे नमो नमः, विष्णवे नमो नमः, विष्णवे नमो नमः. गंधद्वारमे स्नानं समर्पयामि. विश्वनिरस्वदैरधातु विद्रावे स्नानं समर्पयामि. देहायं रस्वदैरधातु मातृपितृदेवता नमो नमः. प्रेत श्राद्धं वै स्नानं समर्पयामि. अक्षत पाहिजे दोन्ही फोटो नमस्कार करायचा. मातृदेवता देवता तसह ब्रह्मार्मी स्नानं समर्पयामि. मातृदेवता नमो नमः. ध्यायं रस्वदैरधातु दधीशङ्गं देहार्मयि स्नानं समर्पयामि. विश्वनिरस्वदैरधातु रदां देवता नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अगरबत्ती लावलेली.
धूपार्ति दीपार्ति अग्रे सर्वदेवां धूपोजं वै स्नानं समर्पयामि ध्यायं बृहस्पते दधातु.
जय श्रीराम.
खोबऱ्याचे वाटीवर तुळशीचं पान ठेवायचं.
कुठे आहे बाबा?
मातृदेवता नमो मागुळखाद्यं निवेद्यार्वे स्नानं समर्पयामि. ओम प्राणासुम्यना स्वापा ब्रह्मणे स्वा सिद्धोदवै स्नानं समर्पयामि ध्यायं बृहस्पते दधातु. तस् ब्रह्मार्वे स्नानं समर्पयामि.
तुम्ही कपडे काढू का डबल?
प्रत्येक फळावरती सुकं हळद कुंकू व्हायचं.
बदलत होता मी बघला.
प्रत्येक फळावर सुकं हळद कुंकू. फलेत ब्रह्मार्वे स्नानं समर्पयामि ध्यायं बृहस्पते दधातु.
मला ते शूट घेतलाच ना तुम्ही काय?
राम देवतां
आता माझं कसं घेशील?
आणि चमचा.
डबल
राम दस ब्रह्महारस्पदी पहिला हळद कुंकू.
डबल घरी.
गंधद्वारवे स्नानं समर्पयामि ध्यायं बृहस्पते दधातु. ब्रह्महारवे स्नानं समर्पयामि पुष्पहार्पणमस्तु ध्यायं बृहस्पते दधातु. अक्षतवजा अगरबत्ती वाय. धूपार्ति दीपार्ति अग्रे हा धूपार्ति दीपार्ति अग्रे सर्वदेवां धूपोजं वै स्नानं समर्पयामि. नमस्कार कर. नमस्कारं ध्यायं बृहस्पते दधातु.
जा घरी झोप. कोण नाही तिथं? मी झोपतो मला कसं नाही असतं.
गंधद्वारवे स्नानं समर्पयामि ध्यायं बृहस्पते दधातु. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो स्वस्ति बृहस्पते दधातु.
ए प्रसाद दिला का सगळ्यांना?
हळद कुंकू इथे.
ते त्यांच्या आता दुपारची की आता
गंधद्वारवे स्नानं समर्पयामि विश्वरिरस्पते दधातु. दहं देवताय नमो नमः. भुवे स्नानं समर्पयामि पुष्पहार इति दोन वाटे. तांदूळ अक्षदावे स्नानं समर्पयामि ध्यायं
दुसरा
मग
बृहस्पते दधातु. तस् ब्रह्मार्पणमस्तु इति फुल ठेव.
कमी असतात
हळू जरा बस
वे स्नानं समर्पयामि पुष्पहार्पणमस्तु ध्यायं बृहस्पते दधातु.
झोपायला असतात ना, असतात ना, गाडी बिडी पण असतात
अक्षता अगरबत्ती वाट.
मग गाडीत मोठा शीट होता ना तो.
ने झोपायला.
धूपार्ति दीपार्ति सर्वदेवां धूपोजं वै स्नानं
आता गेल्या दिवशी सेपरेट होता ना ते.
म्हणून भेटतात.
समर्पयामि.
तिथून एसी लावताय आणि नंतर जनरल होता.
नमस्कार कर.
एसीला असल्यावर कसं
नाही, असं बाहेर.
बंद
यालाच परत बांधा सांगतो ना. नाही तुझंच आहे ना.
करू शकत नाही ना डस्टबिन पडल्या शेवटी
काय तुझे भरून दे यांचे.
अरे हा रे, ऍपल पण आम्हाला आणा, खायला आण काहीतरी खायला.
जय श्रीराम.
तुमची आजच नाही म्हणजे तुम्हीच खायची. काय रे, तुमची आजच नेली म्हणून तुम्हीच खायची.
हो बोल ना, हो बोल, हो बोल.
हा. अरे वावरी पोरा विचित्र आहेत.
ए मला आण.
सो काही बघू शकता पूजा बिजा झालेली आता.
ए
तर त्या.
आणणार पाणी गेले कानात.
ते ते आता तू काय ईश्वर पार्वतीचा यावर तू ना ऐ, धर्मा
गंगेचा
काय
आता जरा फोटो काढून दे ना त्या तिच्या.
दे रे बाबा, जा. दुर्वार टाकला.
दुर्वा तुम्ही पिशवीवर ठेवला ना तिकडं.
आठवण बोलली पण तुझ्या
मग मग- मला आठवण दुर्वार कुठे गेला?
आराची विषय होता ना.
ठीक आहे, टाकला. घे रे इकडे, जा.
आता हा असता गावांची.
इकडे बघा.
आई बाबाकडे बघा, डोळ्याला पाणी लावा.
बघ कसा आला आता.
आपला
आई बोलून दाखव. बोल नाही बोल.
मला पहिले वाटलं आत्या बोलतो बारकं हो. फक्त आईचा आवाज. मग आईचा आवाज कसा आले बघ, असं झाड झाड झाले.
जो आता जो अंतर यांनी पुढे जायचं तो मागे राहिला रे अंतर.
चालू विचार पाडवा पर्यंत आता जस्ट
हा.
ही गाव डॉक्टर वकील व्हायची
मी ना ही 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 एरिया.
मी का ही कलेक्टर व्हायचं हिला.
थांब जरा, पाय पडू दे मला.
नाही, गडबड नाही करत मग. गडबड पावसाळी मग लेट झालं ना. पावसाळी खोदकाम तेरा फूट तेरा फूट जमिनी खाली गेला ना माझा तो खोदकाम, त्यामुळे लय प्रॉब्लेम झाला मला. आणि माती संपली, डोंगरीची माती.
फोटो कर असं.
हो मग ते मी तू यायच्या आधीपासून टाकले कोणतरी.
सापडले नाही तुम्ही बघलंच मध्ये उचलला असतं कोणतरी उचललं.
हो मग. बायटी टाक पैसे.
काजे बघ, काजे किती जीवा बाय बरं वा.
चला आता बाय बरा. या इकडे बघा.
आता या साईडला घराच्या आमचं चाललं जेवायला बनवायचा कार्यक्रम. स्पेशली मामाला बोलले आणि मामाला बोलले जेवायला बनवायला. बायदा काय शिजतं, काय शिजतं
सध्या टमाटे टाकल्या तेवढीच शिजता. नंतरचा नंतर सांगेन मी, ब्लॉग वारणार ना.
त्यात हे
एकदम चांगलं.
त्यात आहे
भाई सगळा एकदम एक नंबर. भाईचं काम नाही भारी.
त्याला तेलावर मारायचं आहे का
हो नाही.
आणि यान मामा यो कोला
मशरूमला? ठीक आहे, मग गरम पाणी लागेलच ना.
यो इकडे बघा. यान कुठली भाजी काय दाखवतो मग. घातला घातला मस्त की वाटाणा, फ्लावर, बटाटा आणि तिकडे चण्याची डाळ शिजतं,
चना दाल मशरूम.
चणा डाळ मशरूम. आणि याच्यात भात आहे ना, भात नाही पाणी नुसतं. काहीच काय त्यात खोबरा.
खोबरं खोबरं वरणामध्ये खोबरं.
चालले बाई काम चालले.
तिकडे कीर्तन चालू आहे आणि ते ह्याच परत जेवणाचं काम. आणि हे निवत केलं तयार, हे पाच, हे पाच आणि इकडे ते तुम्हाला चहा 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 इथं तीन आणि इथं पाच, म्हणजे बरोबर आठ झाल्या. आणि इकडे चालले भाजी चालायचं काम चालले.
संदेह जीवनामध्ये गेला पाहिजे, संदेह मुरला पाहिजे. आणि या संदेह मुरण्याकरता
बोला.
होत्याल का नाही माहिती नाही. साधनेने देव भेटेलच, या वेगवेगळ्या साधना सांगितलेल्या आहेत. महाराज म्हणतात त्याच्याने देव भेटेलच का नाही त्याची शाश्वती नाही, पण नामाने देव तुम्हाला लवकर साधता येतो, प्राप्त करता येतो, असा नामाचं महात्म्य.
मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्य भार चाले. आम्ही काय केलं? नामाच्या जोरावरती जगावरती राज्य चाललं, राज्य निर्माण केलं, जगावरती राज्य मिळवलं, जगाचा ताबा आमच्यावरती आला, म्हणजे आम्ही जगावरती राजे झालो. नामाच्या मुळे आम्हाला ही अवस्था प्राप्त झाली. महाराज म्हणतात हेच आहे, अनेक मार्ग आहेत पण ते मार्ग कठीण आहेत, नामाचा मार्ग सोपा आहे. ज्ञानोबारायांची गोड अशी एक ओवी आहे, तुम्हाला माहिती आहे. एक रोगी आणि डॉक्टरांकडे गेला, वैद्याकडे गेला आणि वैद्याकडे गेल्याच्या नंतर त्या वैद्यांना सांगितलं, महाराज अमुक अमुक प्रकारचा आजार झालेला आहे. बरं, अमुक अमुक प्रकारचा आजार झाल्याच्यामुळे काय करावं, काय करावं, कोणतं औषध घ्यावं? डॉक्टरांनी सांगितलं अनेक औषध आहेत, त्यापैकी दोन औषध तुम्हाला सांगतो. हा आजार बरा करायचा असेल तर एक साखर गुळ आहे, गुळ खाऊन सुद्धा तुम्ही आजार बरोबर बरा करू शकता. आणि एक कडुलिंबाचा रस, कडुलिंबाचा रस घेतला तरी आजार बरा होईल. कडुलिंबाचा रस पिल्यावरती पण तो आजार बरा होतो आणि गुळ खाल्याच्या नंतर पण तो आजार बरा होतो. आता तुम्ही शांत बसा, आता मी यांना प्रश्न विचारतो. तुम्हाला माझा प्रश्न आहे सगळ्यांना बसलेला, आजार झालेला आहे, तो आजार बरा करायचा आहे. बरा करण्याकरता आपल्याला डॉक्टरांनी उपाय सांगितलेला आहे. गुळ खाल्लं तरी तो आजार बरा होतो आणि कडुलिंबाचा रस पिल्यावरती पण आजार बरा होतो. तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही उत्तर द्या. तुम्ही कडुलिंबाचा रस पिऊन आजार बरा करा की गुळ खाऊन आजार बरा करा? सांगा. थांबा जरा. कडुलिंबाचा रस, हा आता जेवढ्या जेवढ्यांना कडुलिंबाचा रस वाटतो त्यांनी हातवरती करा. हम्म? हा?
अरे बाबा,
कोडी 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 हातवरती. वा, ज्ञानोबाराय सांगतात हा आपला शुद्ध मूर्खपणा. विठ्ठला. ज्याला ज्याला कडुलिंबाचा रस वाटतं, महाराज म्हणतात कडुलिंबाचा रस पिला आजार बरा होतोच आणि गुळ खाल्यावरती पण आजार बरा होतो. पण कडुलिंब लागतं कसं हो? कडू. आणि गुळ गुळ कसं लागतं? गोड. लोकांना गोड खावं वाटतं की कडू खावं वाटतं? हा, तुम्ही सोडून तुम्ही सोडून सगळ्यांना गोड खावं असं वाटतं. डायबिटीज झाली तरी पण लोकांना वाटतं एक जराशी बरेच दिवस नाही खाला, चमचम खाला तर काय आहे? एक दिवस चमचम खाल्याने काय होतं असं वाटतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य, कारल्याची भाजी बरेच जणांना कारल्याची भाजी नाही आवडत. कारला कडू आहे पण आजारचा आपल्याला शरीरासाठी चांगला आहे, पोषक आहे. पण कारला लोकांना आवडत नाही, लोकांना कडू आवडत नाही, लोकांना गोड आवडतं. ज्ञानोबा सुद्धा सांगतात कर हा बोला बोला एका एक रोगा हा देखे रोगा ते नामे. महाराज म्हणतात काय आहे योगा आणि ना योग कर्म या ज्या दुसऱ्या वाटा आहेत त्या कडुलिंबाच्या रसासारख्या आहेत. त्याने सुद्धा तुमचा आजार बरा होईल. पण संतांनी आम्हाला गोड असणारी नामाची अमृताहुनी गोड नाम तुझे देवा तरी मा का काय मनी माझ्या केशव का नगे.
मन मन माझे केशव.
सकाळी कीर्तन झाला आणि आता हरिपाठ चालू आहे, कारण की नंतर भाई जाल जाम आलता आणि पाहुणे आलते जाम. संध्याकाळ झाली हरिपाठ चालू आहे. आणि भाई हरिपाठला आले. अमित भाई कसं आहेस? पार्थ भाई कसं आहेस? हा कसं आहेस? हर्षाला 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 भाई लाजलं नाही. आता हरिपाठ चालू आहे, थांबा रे आलो.
नारायण हरी उच्चार नामाचा. ते तीन प्रमाण नेवे वेदासी. ज्ञानदेवा फल नारायण पाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. एक तत्व नामा दृढ धरी मना. ते नामा सोपे रे राम कृष्ण गोविंद. नाम करते तत्व नाही रे अन्यथा. ज्ञानदेवा मोळ सफाळ अंतरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. सर्व सुख गोडी साईच्या सनीवडी. नाम मंत्र जप कोटी जाई पाप. नीच वृत्ती गाणी सर्व माया तोडी. नीच भक्ती भाव धरी रे करुणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती दे विज्ञान.
प्रमाण निवृत्ती दे ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती दे विज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती दे विज्ञान.
लक्ष्मणा
समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
कोण करी पुण्याची गणना, कोण करी.
आता बोल, आता बोल, आता काय बोलशील बोल.
बोलल बोलल.
आता कर ना रुमाल कर. मगाशी तर पका बोलो होता. कर आता, कर कर कर. सुजल दादा कसं आहे? तुला काय बोलू मी?
दिलाय इथे.
होय, तुला काय बोलू मी?
काहीच नको बोलू मला.
यश दादा बरोबर, अमित दादा भाऊस हाय गाय.
बोल.
मच्छर होते.
तुला मी ना बोलत ब्लॉग मध्ये राहून दे. महाराज जा ना, तुमचा मान चालू आहे तिथं, तुम्ही इथं बसल्या. कातोरी अवताराची माणसं काही काम ना करीत,
कामाचे ना.
नाम संकीर्तन साधन पै सोपे.
काही काम ना करीत. हाय.
भक्ती तयास भावे भलांतरा.
थांबा इथे एक जागा. बाबा नाव काय तुझं?
लावण्य.
जोरान जोरान.
लावण्य.
पूर्ण सांग, पूर्ण नाव.
लावण्य सत्तू केनी.
नीट उभा राहा पाहिजे, नीट उभा राहा.
लावण्य सत्तू केनी.
असं आहे का? कितवीला?
सिनियर.
सिनियरला? कुठले झाले जातं?
ब्रायडेंडर.
इकडे पाहिजे, इथे उभं राहा नीट. कुठले आले जातं?
ब्रायडेंडर नॅशनल.
असं आहे का? मग ब्लॉग बघतो माझं, कसं वाटतं? कसं वाटतं?
ती आमच्या दीदी बघतो, तुझ्यावर बघतो.
तू बघतोय का? कसं वाटतं?
बागी.
नक्की?
रोज बघतो तेव्हा मी पण बघतो.
हा, मग उद्या बघ, उद्या तू तू पण दिसशील, उद्या तू पण दिसशील. बरे आहेत ना? तर गाईज चलो बाय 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 बाय. वस्तीला थांबतो ना, थांब वस्तीला का रे, थांब वस्तीला. बाय बाय. मग कशा हरिपाठ झाला आणि सगळी मंडळी जेवली बोलली. टेबल इथं लावलं, तिकडं होतं इथं लावलं. सगळे बसले, दुसरा आराम चाललाय. काय बोलता त्या, कसा आला कार्यक्रम?
रामकृष्ण. मस्त, लय भारी. आज जेवण लय भारी म्हणलं तर सकाळी कीर्तन भारी, आता तर जेवण भारी आणि सगळ्यांचं सहाय्य, गावकांचा, वारकऱ्यांचा, नातेवाईकांचा, सगळ्यांचं सहकार्य आणि मस्त कार्यक्रम झाला. असंच सहकार्य सर्वांचं असायला पाहिजे, त्याला मजा येते.
हां तर गाईज सगळा आला. दोघांचे भांडण आले तर मी लांबशीच बघला. मारा ना आता, मारा ना. मोमोज खायला जाऊ मस्त. बाय काय not allowed.
बायकांना म्हणजे काय बोलतील बायकांना का लावू?
बघ ना,
पहिले कसं आपचा
पहिले सगळं आपण दाखव ना आता.
का मी का याला एरिया तुला का बोललं मी नको येऊ म्हणून.
उद्या मोमोज खायला जाऊ.